नाही तुला धुलीला मिळवलं तर नावच सांगणार नाही पाटलाच्या अवलादीचं.
एक होता चिमणा, एक होती चिमणी. त्यांचं होतं परस्परांवर प्रेम, अगदी नितांत प्रेम, निस्वार्थी प्रेम. पण हे रुचत नव्हतं एका कावळ्याला. त्या कावळ्याला भेटला एक दोन कावळा. त्या दोघांनी मिळून बिचारा चिमण्याला त्रास द्यायला सुरुवात केली. चिमणा कंटाळून उडून गेला. चिमणी बिचारी घरट्यातच रडत राहिली. तो कावळा आणि दोन कावळा उन्मादाने नाचू लागले.
अमर, अमर, काय चालू आहे ते?
काय चाललंय? काय नाही, मी माझ्या पायाने बाहेर आत आलो आणि हा रस्त्यात येताना कागद भेटला, त्याच्यावरती गोष्ट वाचत होतो.
अरे गोष्ट वाचली होता की चेष्टा करीत होता?
आता तुमची चेष्टा करायचं मला कारणच काय?
हा, आता तसं तुम्हाला वाटत असेल मी काय करणार?
अमर, अरे जा चालता माझीवर.
काय काय त्रास होतोय माझ्याकडून?
वा आनंद, कसा बोलतोय तो.
चालेल समजा.
मध्ये चमचेगिरी करू नकोस. चला जायचं. हे बघ, आपल्या बरोबर तुझी हुशारी चालायची नाही हा? अरे ह्या संजय रावाबरोबर बोलतोय तू.
अरे माहिती आहे मला.
ए, तू काय स्वतः देवाचा बाप समजतोस की काय? चल जा इथून. तुला काय करायचं ते करून घे. आनंद, याला सांगून ठेव, नाही तर परिणाम फार वाईट होते.
ए, आता उगाच मला डोकं भडकू नको का?
एकदा का मी हात उचलला ना तर लई भारी पडेल तुला. अरे आतापर्यंत कुणाला चांगलं झालेलं पाहत आहे तुला. अरे जिथं जाशील तिथे आग लावायची कामगिरी करणार तू. या आमच्या घरात भाऊच्या बरोबर दोस्ती करून आग लावण्याचे प्रयत्न दिसतो तुझा. पण लक्षात ठेव सर्जा, या अमर बरोबर गाठ आहे तुझी.
अरे अमर, अरे माझ्या समोर तू माझ्या मित्राचा अपमान करतोय.
जशी लायकी तसा मान द्यावा लागतो भाऊ. या कुणाला धमकी दिली म्हणून मी घाबरणार नाही.
हे बघ, आमच्या भाऊ बरोबर दोस्ती करून इथे पण आग लावणारा प्रयत्न दिसतोय याचा. आणि भाऊ तुला सुद्धा सांगून ठेवतो, हा सर्जेराव आहे ना, पुन्हा इथं आलेला मला आवडणार नाही. तो येणार इथं.
अरे माझा मित्र आहे तो.
मग तुला तरी माझा मित्र आहे आणि तो सुद्धा येणार तिथं.
अरे त्या सुनाची नीती बिघडली याचा जरा विचार कर.
अरे नाही तर तुझी नीती किती चांगली आहे ना या साऱ्या गावाला माहिती आहे. अरे तुझ्यापेक्षा तुला तो शतपटीने चांगला आहे आणि पवित्र आहे. चल जा इथून.
तो इथून जाणार नाही, हे घर माझा आहे.
मग माझा तुझा तेवढाच अधिकार आहे या घरावर.
अरे वा, आज एकदम हक्काची जाणीव झाली तुला. अरे कोण एवढा गुरु भेटला तुला?
भाऊ, मला कोणाच्याही शहाणपणाची गरज नाही. तू जरा नीट डोकं शांत ठेवून विचार कर आणि ह्या मित्राची दोस्ती सोडून दे, नाहीतर एके दिवशी खड्ड्याची पाळी आहे, एवढं मात्र लक्षात ठेव.
ऐकलं त्यानंतर? अरे त्या घरातली सगळी माणसं हळूहळू तुझ्यावर उलटू लागले आहेत. अरे वेळीच विचार कर आणि याचा बंदोबस्त कर, नाहीतर वेळेला तुलाच या घरातून हाकलून लावतील. अरे त्या सुनात ना आणि आम्हाला काही डोकं खराब केलं आपलं. अरे त्या मुसामाला भेटल्याशिवाय आपली गाडी काय रुलाला यायची नाही बघ. अरे विचार करत बसणार तर काहीच उपयोग होणार नाही. अरे आगे की बात आगे, चलो आनंदा आगे बढ़ो.
चलो हम तुम्हारे पीछे हैं. चलो.